नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. मालिकेत सध्या कोर्टरूम ड्रामा पाहायला मिळतोय. आश्रम केस संदर्भात लवकरच या मालिकेत निकाल लागणार आहे. मालिकेत अर्जुनला साक्षीच्या विरोधात महत्त्वाचा पुरावा सापडला आहे, ज्यामुळे ती आश्रमातच होती हे जवळपास सिद्ध झालं आहे. हा महत्त्वाचा पुरावा अर्जुन कोर्टात सादर करणार आहे आणि यानंतर एक महत्त्वाचा निकाल येणार आहे. अशातच आता या केस संदर्भात साक्षीला शिक्षा होणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका या केस संदर्भातच फिरताना दिसते. ही केस संपल्यानंतर या मालिकेत पुढे काय होणार असा प्रश्न चाहत्यांना नक्कीच पडला होता. याच संदर्भात एक मोठी बातमी समोर आली. मंडळी, ठरलं तर मग ही मालिका रोजा या तमिळ मालिकेचा रिमेक आहे. रोजा मालिकेत जे कथानक दाखवण्यात येतं तेच कथानक ठरलं तर मग या मालिकेत दाखवलं जातं. तर रोजा मालिकेत दाखवल्याप्रमाणे अर्जुन ही केस जिंकतो आणि साक्षीला खुनाच्या कटल्यात जेल होते. यासोबतच प्रियाला खोटी साक्ष दिल्यामुळे तिलाही जेलमध्ये जावं लागतं. सत्याचा विजय लागल्यानंतर पुढे एक मोठा ट्विस्ट या मालिकेत पाहायला मिळणार आहे. अर्जुन ही अत्यंत महत्त्वाची केस जिंकल्यानंतर पूर्णा आजी आणि कल्पना या सायलीला विनंती करताना दिसणार आहेत की प्रिया ही आपल्या घरची सून असल्याकारणाने तिला जेलमध्ये टाकू नका, तिला जेलमधून सोडून आणा. हा खूपच ड्रामा घडल्यानंतर शेवटी पूर्णा आजी आणि कल्पनाच्या विनंतीला मान देऊन सायली ही प्रियाला जेलमधून सोडवताना दिसते आणि त्यानंतर मग प्रिया पुन्हा एकदा तिची कट कारस्थानं करायला मोकळी होते. असं कथानक रोजा या मालिकेत दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे हेच कथानक पुढे आपल्याला ठरलं तर मग या मालिकेत पाहायला मिळेल. तर ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.